नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात आणि नजीकच्याच सोलापूर जिल्ह्यातील बार्शी आणि मोहोळ तालुक्यात बिबटे आणि टिपेश्वर अभयारण्यातून डिसेंबर महिन्यात रामलिंग अभयारण्य मार्गे आपल्या रामलिंग अभयारण्याचा जो परिसर आहे <clears throat> जो आहे ती तिथं तो डिसेंबर महिन्यापासून फिरत आहे. त्यानं कुठल्याही मानवावर हल्ला केलेला नाही, मात्र अधूनमधून तो पाळीव प्राण्यांचं फडशा पाडत असतो हे मात्र नक्की. आणि साहजिकच त्यामुळं कधीच वाघाचा आपल्या आपला कधी संबंध आलेला नसल्यामुळं आणि वाघ हा हिंस्त्र प्राणी असल्यामुळं सा साहजिकच आपणा स सर्वांना ह्या साडू वाघाची भीती वाटणं साहजिक हेच होतं. <clears throat> तसा हा <clears throat> अडीच तीन वर्षाचा साडू वाघ दोन हजार तेवीसपासूनच त्याचा जो मूळ रहिवास टिपेश्वर यवतमाळ जिल जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्य होतं तिथं तो दिसून येत नव्हता. साहजिकच त्याचा जो जी I tag आहे तोही पडलेला असावा, त्यामुळं तो नेमका कुठं फिरतो, त्याचं कुठं ठाव ठिकाण आहे हे वनविभागाला कळतच नाही आणि आत्ताही तीच अडचण आहे. आणि तो मग यवतमाळहून पुढं मार्गक्रमण करत नांदेड जिल्ह्यात आला. नांदेड जिल्ह्यातून तो तिकडं आदिलाबाद म्हणजे तेलंगणात गेला. तिथून तो पुढं सरकत सरकत लातूर जिल्ह्यात आला आणि लातूर जिल्ह्यातून तसाच तो मांजरा काठानं पुढं पुढं सरकत धाराशिव जिल्ह्यातील कळंब, हव हासेगाव, हवरगाव असा करत तो रामलिंगच्या अभयारण्यात आला होता. तो सर्वप्रथम रामलिंगच्या अभयारण्याला खेटून असलेल्या एका शेतकऱ्याला डिसेंबरच्या चौदा पंधरा तारखेला दिसल्याचं सांगितलं जातं. तो दिसला, मग ते त्याची चर्चा सुरू झाली. त्यानं मग सोळा तारखेला तेथील एका पा पाळीव प्राण्यावर हल्ला पण केल्याचं ही चर्चा झाली. आणि मग नक्कीच आपल्या परिसरात वाघ आलेला आहे याची खात्री झाली. पुढं तो वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात तीन चार वेळेस कैदपट झाला. त्यानं आपली दहशत माजवण्यास प्राम माजवली नाही, मात्र त्यानं रामलिंग अभयारण्य आणि त्या परिसरात तो विहार करतच होता. तो मग रामलिंगच्या घाटमाथ्यावर, कधी घाटा पायथ्याला, पुढं इकडं बार्शी तालुक्यातील चारे, वालवड, पारथेट भूमपर्यंत त्यानं मार फेरफटका मारला. वडजी येथे तर दोन वेळेस त्यानं पाळीव प्राण्यावर हल्ले केल्याचं पण आपल्याकडे ही त्याची माहिती आहे. सध्या तो मग वन विभागानं या आणि राज्य शासनाच्या वन खात्यानं पण साडू वाघाला पकड पकडून सुरक्षित स्थळी सोडण्यासाठीच योजना आखली. त्यासाठी मग सर्वप्रथम ताडो विदर्भातील ताडोबा अभयारण्यातून क्विक रेस्क्यू टीम धार रामलिंग अभयारण्याच्या परिसरात दाखल झाली. या टीमनं जवळपास दहा बारा दिवस साडू वाघाचा शोध घेतला, परंतु साडू वाघ काही त्यांना सापडला नाही. मग तिकडं ताडोबाच्या तिकडं वाघाचे शिकारीचं प्रमाण वाढतंय असं दिसताच ही रे रेस्क्यू टीम परत गेली आणि मग पुण्याहून दुसरी एक रेस्क्यू टीम साडू वाघाच्या तपासासाठी, म्हणजे त्याला पकडण्यासाठी धार रामलिंग अभयारण्याच्या ह्याच्यात ही झाली. त्या या रेस्क्यू टीमला सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील वन विभागाचे कर्मचारी पण दिम सहकार्य सहकार्याला होते. अनेकदा प्रयत्न केले, अनेक ठिकाणी ट्रॅप कॅमेरे राव लावले. तोच एक दोनदा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आणि रेस्क्यू टीमलाही दिसला. त्याच्यावर बेशुद्ध करण्याचं इंजेक्शनाची गोळ्याही मारल्या, पण त्यानं एक वेळ गोळी चुकवली, एक वेळ गोळी त्याला लागली, पण तिचा परिणाम त्याच्यावर झाला नाही. शेवटी पुण्याची ही टीम गेल्या महिनाअखेर परत गेलेली आहे. आणि आता एकंदरीत बघता वन विभागानं साडू वाघाचा शोध घेणं, त्याला जेरबंद करून संरक्षित ठिकाणी हलवणं हा विषय सोडून दिलेला असावा. आम्ही थकलो असं त्यांचं म्हणणं आहे की काय असंच वाटायला लागलं. सध्या हा साडू वाघ तुळजापूर तालुक्यातील अपसिंगाच्या पासून ते इकडं धाराशिव तालुक्यातील चिलवडी, झरेगाव, बार्शी तालुक्यातील तांबेवाडी या घनदा जास्त दाट झाडी असलेल्या परिसरात असण्याची दाट शक्यता अनेक अभ्यासकांनी वर्तवली आहे. या परिसरात झाडी दाट आहे, चार पाच ठिकाणी मोठे पाणवठ्याची ठिकाणं आहे आणि त्याला योग्य असं वातावरण त्या परिसरात आहे, त्यामुळं तो याच परिसरात फिरत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता साडू वाघ हा एकटाच त्याच्या वाघ जमातीतील या जंगलात प्राणी आहे ना, त्याला सोबत कोण आहे, त्याच्या ह्याच्यातलं कोण आहे आणि काय, बाकी इतर वन्य प्राणीची त्याची गाठीभेटी म्हणजे त्याच्यासमोर दिस दिसत असतील, त्याला त्यातलं कोण कोणावर हल्ला करून त्याचा फडशा पडायचा याचाही तो विचार करीत असेल. परंतु शेवटी माणूस असो किंवा प्राणी, एकटं असलं की हे होतं का, काही दिवसातच तो त्या एकटेपणाला कंटाळून जाईल आणि शक्यता आपला परिसर सोडून तो दुसरीकडं निघून जाण्याचा प्रयत्न पण करेल असं दिसतंय.
बहिणीला वाढीव एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणीला वाढीव एकवीसशे रुपये. आश्वासन न पाळणाऱ्या सरकारचा
आश्वासनाचा मोकळे आश्वासनाचा तीन चाकी सरकारांचा.
महायुती सरकारनं जी आश्वासनं दिली, कर्जमाफी, लाडक्या बहिणीला एकवीस हजार रुपये, या आश्वासनाचं काय झालं? मग त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्र महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषद गटात महायुती सरकारला निवेदन देण्याचा सध्या कार्यक्रम आंदोलन सुरू आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील परांडा, कळंब तालुका, धाराशिव तालुका, उमरगा तालुका, तुळजापूर तालुका या तालुक्यात हे कार्यक्रम सुरू आहे. घोषणा घोषणा केल्या तर ते आमच्या पदरात टाका असं आंदोलकांचं म्हणणं आहे. नुसत्या घोषणा काय करता, आमचं हक्काचं आम्हाला द्या असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिकही आणि नागरिक नागरिक पण या आंदोलनात सहभागी होत असल्याचं पाहायला मिळत आहे.
हे आंदोलन तसं म्हणलं तर यशस्वी झाल्याचंच म्हणता येईल. मात्र गेंड्याची कातडी पांघरलेल्या महायुती सरकारनं अजून अद्याप त्यांच्या त्यांच्या निवेदनाकडं, त्यांच्या मागण्याकडं लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही असंच दिसतंय. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.